Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. सिन्नर-वावी परिसरात मेंढ्या चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी पोलिसांच्या जाळ्यात. सिन्नर व वावी परिसरात मेंढपाळांच्या शेतवस्त्यांवर धाड टाकून मेंढ्या चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात आली आहे. मागील महिन्यात सिन्नर तालुक्यातील मणेगाव, दोडी, दुशिंगवाडी, धोंडवीरनगर तसेच राहता तालुक्यातील दिर्डे कोहाळे परिसरातून सुमारे नव्वद मेंढ्या चोरीला गेल्या होत्या. या प्रकरणी चार गुन्हे दाखल झाले होते. तपासात आरोपी राजस्थानमधील असल्याचे उघड झाले. कोटा शहरातून टोळीचा म्होरक्या रावल उर्फ राहुल बंजारा याला ताब्यात घेण्यात आले असून त्याने साथीदारांसह चोरीची कबुली दिली आहे. आरोपी चोरी केलेल्या मेंढ्यांची विक्री करून पैसे आपसात वाटून घेत असल्याचे समोर आले आहे. या कारवाईत पोलिसांनी एक मारुती इको वाहन जप्त केले असून आरोपींच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. या टोळीने आणखीही गुन्हे केल्याची शक्यता तपासात व्यक्त करण्यात आली आहे.